गरजच नव्हती ना, पण नोटीस नाही, काय नाही.
त्यांना जर वाटत होतं अनधिकृत माझं बांधकाम आहे किंवा कुठली गोष्ट आहे, तर त्यांनी नक्कीच मला कळवायला हवं होतं, नोटीस द्यायला हवी होती. तर ह्या गोष्टीचं सगळ्यात जास्त वाईट वाटते की मराठी व्यक्ती किंवा मराठी उद्योजक जर ह्या गोष्टीत येतोय पुढे, त्यांना उद्योग करायची जर आवड आहे, तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांचे जर पाय खेचत असाल तर खरंच खूप चुकीची गोष्ट आहे ही.
आज तुम्ही महानगरपालिकेत आलात, आयुक्तांनाही भेटला, तुमच्या दुकानावरती कारवाई करण्यात आली, त्या संदर्भात काय आश्वासन देण्यात आलं?
आयुक्तांनाही भेटले आज आणि बांधकाम विभागाचे जे उप आयुक्त आहेत त्यांनाही भेटले आणि त्यांना सगळ्या गोष्टी लेखी स्वरूपात सुद्धा देण्यात आल्या की काय काय नेमकं तिथं घडलं होतं. म्हणजे जे आपलं अमृततुल्य आहे, सह्याद्री अमृततुल्य, तिथं त्यांनी कारवाई केली आणि का केली हेच माहिती नव्हतं आणि कुठलं आणि अनधिकृत बांधकाम आहे, बांधकाम विभागाकडून जर हे करण्यात आलं आहे तर कुठलं माझी चूक आहे ते सुद्धा मला माहीत नव्हती. तर माझ्याच फक्त एकटीच्या शॉपवरती ते करण्यात आलं आणि इतर शॉपवरती जे अनधिकृत आत्तासुद्धा तिथं आहेत त्यांच्यावरती ही कारवाई नाही केली गेली. तर मग का हे सगळ्या गोष्टी माझ्यासोबत घडल्या हा जबाब विचारण्यासाठी मी इथपर्यंत आले. मनसेचे सगळे पदाधिकारी माझ्यासोबत आहेत आणि हे सगळं विचारत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं आहे की आम्ही ह्या बाबतीत विचारपूस करू, जे अधिकारी होते तिथं त्यांना विचारपूस करू आणि नक्कीच सांगू की कशामुळे आणि कशा पद्धतीने हे झालं आहे.
कधीपर्यंत कारवाई करणार आहेत, काय सांगितलं का असं?
त्यांनी उद्या आम्हाला सांगतो बोललेत आणि आता जर कोणी अधिकारी पाठवून दिले त्यांनी तर आम्ही ते पूर्ण त्यांना चेकिंगसाठी ते येणार आहेत की ते पाहतील की कुठं कुठं नेमकं काय काय नुकसान झालं आहे ते.
त्या भागात अनेक परप्रांतीय पण आहेत, अनेक अनधिकृत बांधकामं झालेली आहेत, त्याच्यावर कारवाई केली जात नाही.
हो हो,
मात्र एक महिला अशा पद्धतीनं व्यवसाय उभा करू पाहते, स्वतःच्या पायावरती उभा राहू पाहते, तिला अशा पद्धतीनं त्रास देण्याचा हा प्रकार आहे का?
मला तरी तसंच वाटतंय की हे सगळं काही जाणून बुजून करण्यात येत आहे आणि जर त्यांना असं वाटतच होतं, मी परत एकदा तेच सांगते की त्यांना जर वाटत होतं अनधिकृत माझं बांधकाम आहे किंवा कुठली गोष्ट आहे तर त्यांनी नक्कीच मला कळवायला हवं होतं, नोटीस द्यायला हवी होती. तिथं जे कुसाळकर अधिकारी आलेले होते त्यांनासुद्धा ते सांगण्यात येत होतं की सह्याद्री बोर्ड हा नका पाडू किंवा तिथं तुम्ही कारवाई नका करू, कारण त्यावरती महाराजांची जिरेटोप होती आणि तलवार होती, सह्याद्री हे नाव होतं. जर तिथं काही प्रॉब्लेम असला असता तर ते आम्ही स्वतःहून ते सगळं काढून ठेवलं असतं किंवा त्याच्यात काही चेंजेस केले असते. पण ह्या गोष्टीचं सगळ्यात जास्त वाईट वाटते की मराठी व्यक्ती किंवा मराठी उद्योजक जर ह्या गोष्टीत येतोय पुढे, त्यांना उद्योग करायची जर आवड आहे तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांचे जर पाय खेचत असाल तर खरंच खूप चुकीची गोष्ट आहे ही.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
तर त्यांचं म्हणणं आहे की मी आता पत्रकार होणार आहे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.